या अगोदरच्या भातरोप काढणी आणि पारंपरिक गाणी या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहात त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे नांगराला बैल नेमके कशा प्रकारे जुंपले जातात, त्याचबरोबर चिखल नांगरणी आणि पारंपरिक गाण्यासह भात लावणी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिल्यांदा पाहूया नांगराला बैल कशा प्रकारे जुंपले जातात. हे जे तुम्ही आडवं बघताय ते आहे जोखड. याला आमच्या इकडे जोकड म्हणतात. या जोकडामध्ये अशा प्रकारे बैलांची मान अडकवली जाते आणि जोकडाला असलेली ही रशी, या रशीने व्यवस्थित त्या जोकडाच्या काठीला बांधलं जातं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बैलांच्या मानेतून एका बाजूने ते फिरवून अशी जोकडाला बांधली जाते. त्यानंतर हे जे जोकड आहे त्याला अशा प्रकारे मधोमध रशीचा फासा बनवून त्याच्यामध्ये हा नांगर अडकवला जातो. नांगराला पुढे या ज्या खाचा दिसतात त्याला आमच्या इकडे बावल्या म्हणतात. ज्या बावलीवरती आपल्याला नांगर बांधायचा आहे त्या ठिकाणी असा तो फिट करून या फाशामध्ये व्यवस्थित बांधला जातो, अडकवला जातो. अशा प्रकारे नांगराला आपण बैल जोडतात किंवा बैल नांगराला अशा प्रकारे जुंपले जातात. यानंतर दोन्ही बैलांचे जे कासरे असतात ते अशा प्रकारे हातात धरायची जी नांगराची लुमन असते त्याला बांधून घेतले जातात. आता पाहूया चिखल नांगरणी.
दिसे शेतामध्ये नांगर, होई भक्तीचा जागर.
होई भक्तीचा जागर, होई भक्तीचा जागर.
भूमीवरती स्वर्ग जणू हे, भूमीवरती स्वर्ग जणू हे, बघा भासते एकंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर.
यानंतर पाहूया पारंपरिक गाण्यासह भात लावणी.
माहेराला कारभारी हो जाते माहेराला.
आणि जाते माहेराला कारभारी हो जाते माहेराला.
आणि दारी होती गोटी कारभारी हो दारी होती गोटी.
आणि दारी होती गोटी कारभारी हो दारी होती गोटी.
आणि दारी होती गोटी कारभारी हो
बोलो.
गोटी.
हो.